ए, बंद कर.
का रे?
तुला कोणी सांगितलं जेसीबी लावायला रानात?
लगा इथं माणसात आबरू काढू नको, साईडला चल, साईडला चल. लागा लगा दिवाळीचा सण सुद्धा आलाय, तो ढकलून दिला असं ती बकेट बिकेट मला लागला सर, काय करायचं सांग बरोबर.
तू जेसीबी कसा लावला रानात?
अरे जेसीबी म्हणजे दोन रानं मोठ्या माणसाने वाटून दिली, त्याने एक तू खा म्हणली, एक ती खा तू म- त्याला खाऊ दे म्हणली.
मला खाल्लं रान पाहिजे नाही.
आयला खाल्लं घे नाही तर दोन्ही रानं तू खा, पण पडाक पडले म्हणून मी केले, तुझ्या नंतर मी केलंय लागा, आणि तू डायरेक्ट घेऊन लागा मारायला लागलाय. भाऊ भावकीला कसं वाटेल सांग म्हणून म्हणणार लागा, ही सक्क भाव असून लागा एकामेका हात उचलायला लागलाय, मजा जाई त्यांना लागा.
मला बायकून सांगितलं जेसीबी अडवायला.
काय लागा बायकोच ऐकून करतोय लागा, आपल्या भाऊ भावकीत कसं नाव होईल म्हणणार, ही बाद झाली म्हणणार का नाही? आणि लागा आपण एकामेका पाठीवर पाय देऊन आलोय आणि तो हात उचलायला, दोन्ही पण राहणार, तू खा राही, सगळे इथंच राहणार आहे. काय आहे सांग बुवा, आता दहा वर्ष पडाक पडलो तर काय खाल्लं खा दोन्ही पण तू.
दादा, चुकलं माझं, बायको जाय काय नाही पाहिजे.
काय गोष्टीला स्वतः निर्णय घ्यायचा, सगळ्या गोष्टी सांगत बसाय नसते घरात. गप आता रडतोय.
जाऊ दे.